कराड शहर police ठाण्याचा नव्याने पदभार स्वीकारलेले वरिष्ठ police निरीक्षक कोंडीराम पाटील यांनी गुन्हे प्रकटीकरणामधील मुख्य सूत्रे सांभाळणारी व अगदी सुतावरून स्वर्ग गाठणारी एक दमदार टीम तयार करून पदभार स्वीकारल्यापासून आतापर्यंत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अगदी प्रभावीपणे व यशस्वीरित्या काम केल्याची प्रचिती आजच्या एका गुन्ह्याच्या तपासातून दिसून आली. ती म्हणजे एका मोटरसायकल चोरट्याकडून तब्बल 8 मोटरसायकली जप्त करून त्या आरोपितास जेरबंद केले. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की समीर शेख police अधीक्षक सातारा, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर यांनी दिनांक 15/2/2024 रोजी झालेल्या क्राईम मीटिंगमध्ये कराड शहरात तसेच उपनगरात होणाऱ्या मोटरसायकल चोरीबाबत विशेष आढावा घेऊन कराड शहर police ठाण्याचे police निरीक्षक KN Patil यांना मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तात्काळ छडा लावण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार वरिष्ठ police निरीक्षक KN Patil यांनी व्यूहरचना तयार केली आणि सदर कारवाईस मोठे यश मिळून कराड गुन्हे प्रकटीकरण शाखेने सैदापूर तसेच जिल्ह्यातील विविध भागातून चोरी झालेल्या एकूण 8 मोटरसायकलसह एक आरोपिताच्या मोठ्या शिताफीने मुसक्या आवळल्या. दिनांक 16/2/2024 रोजी वरिष्ठ police निरीक्षक KN Patil त्यांच्या ठरलेल्या कारवाईप्रमाणे police उपनिरीक्षक पतंग पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक यांना मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याबाबत मार्गदर्शन करून पथकाचे 2 गट तयार करून कराड शहर तसेच उपनगरात गस्त करण्याबाबत आदेशित केले होते. सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास सैदापूर परिसरात गस्त करीत असताना एक इसम संशयितरित्या मोटरसायकलवर उभा असलेला दिसून आला. police उपनिरीक्षक पतंग पाटील यांना त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील मोटरसायकल चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपीस police ठाण्यात आणून police उपनिरीक्षक पतंग पाटील यांनी त्यांच्या तपास कौशल्याचा वापर करून DB पथकाच्या मदतीने सदर आरोपीकडून सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून चोरी झालेल्या एकूण 8 मोटरसायकल आरोपी नामे विक्रम रमेश सकट, वय 27 वर्ष, राहणार बेगर वस्ती सैदापूर कराड याच्या ताब्यातून जप्त. सदरची कामगिरी police अधीक्षक समीर शेख सातारा, अपर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक KN Patil Karad शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, संजय देवकुळे, police हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, police नाईक संदीप कोळी, संतोष पाडळे, police शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केलेली आहे.